पूर्ण दिवसभरात काम केल्यानंतर आपणास थकवा जाणवत असेल किंवा आपल्या पायांमध्ये सूज येत असेल तर पाय जड पडत असतील तर आपल्या पाय मसाजची मदत होऊ शकते. हे आपल्या पायांपुरते मर्यादित नसून पूर्ण शरीरावर विविध रूपामध्ये फायदे देत असतात. इतकेच नाही तर प्रेग्नन्सीमध्ये महिलांना करता पाय मसाज भरपूर प्रमाणात आराम मिळण्यास मदत होत असते. पाय नसते तर आपण काहीच काम करू शकणार नाही. आपल्या पायावर संपूर्ण शरीराचा भार पडत असतो. त्याकरता आपण सुद्धा पाय मसाज करून पहा. पाय मसाज केल्याने आपल्या शरीरावर ताण कमी होण्याबरोबर आपले मानसिक ताण कमी होण्यास मदत होत असते. म्हणजे पाय मसाज म्हणजे फूट मसाज करण्याचे महत्त्वाचे फायदे पाहूया. फूट मसाज केल्याने सगळ्यात पहिल्यांदा आपले ब्लड सर्क्युलेशनला वाढण्यास मदत होत असते. त्यामुळे आपल्याला संपूर्ण शरीरावर इतर फायदेसुद्धा होत असतात. पाय आपल्या संपूर्ण शरीराचा भार मॅनेज करत असतात. अशा परिस्थितीत पायांना दाबणे खूप महत्त्वपूर्ण होत असते. फूट मसाजमुळे सर्क्युलेशन वाढण्याबरोबर मांसपेशीमध्ये अडखळल्यापासून सुटका होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर हेल्दी ब्लड सर्क्युलेशन आपले आरोग्य चांगले ठेवण्यास मदत होत असते. जसे की ब्लॅक हिल्स, ड्रायनेस आणि मसल्समध्ये गाठ पडण्यास च्या समस्यापासून सुटका होण्यास मदत होत असते. फूट मसाज पाय किंवा शरीराचा ताण कमी करण्याबरोबर मानसिक तणावापासून आपली सुटका होण्यास मदत होत असते. काही कारण नसताना आपण बऱ्याच प्रमाणात थकलेला अनुभव करत असतो. अशा वेळा फूट मसाज केल्याने आपल्या शरीरावर प्रेशर कमी होण्यास मदत होत असते. यामुळे आपल्या मांसपेशी रिलॅक्स होत असतात, ज्यामुळे स्ट्रेस कमी करण्यास मदत होते. रिसर्चमुळे असे सिद्ध झाले की कॅन्सरच्या रुग्णांना एन्झायटीमध्ये कमी करण्यासाठी फूट मसाज केला जात असतो. जर आपण हाय ब्लड प्रेशरचे रुग्ण असाल तर फूट मसाज केल्याने ब्लड प्रेशर नियंत्रित राहण्यास मदत होईल. आपण ब्लड प्रेशरच्या औषधाबरोबर फूट मसाज केल्याने आपल्या स्थितीत सुधारणा होण्यास मदत होईल. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनद्वारा एका शोधातून फूट मसाज आपल्या शरीरात ब्लड सर्क्युलेशन चांगले ठेवण्यास मदत होत असते. ह्याबरोबर हे आपले शरीर स्वस्थ ठेवण्यास मदत होत असते. आपले हाय ब्लड प्रेशरची स्थिती सर्वसामान्य राहण्यास मदत होईल. पाय सुजणे अशी स्थिती असते ज्यामुळे आपले शरीर एका जागेवर.
निवारण होत असते. ही स्थिती खास करून प्रेग्नेंट महिलांच्या बाबतीत दिसून येत असते. ह्याबरोबर किडनी किंवा लिव्हरच्या रुग्णांसाठी पायाचे सूज कमी करण्यासाठी फूट मसाज मदत होण्यासाठी फायदेशीर ठरत असते. आपण नियमितपणे 10 मिनिटे आपल्या पायांना तळव्यांना मसाज द्या, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन वाढण्यास मदत होईल आणि सूज एका ठिकाणी थांबणार नाही. अनेक महिला अशी असतात की जे PMS चे परेशान असतात. या स्थितीमध्ये पिरियडमध्ये अधिक ब्लिडिंग होणे, मूड ठीक नसणे, हार्मोनल समस्या आणि कमजोरीचा अनुभव होत असतो. त्याचबरोबर मेनोपॉजच्या दरम्यान फूट मसाज करून आपली परेशानी नियंत्रित ठेवण्यास मदत होईल. फूट मसाज केल्याने आपले शरीराचे प्रेशर आणि स्ट्रेस कमी होण्यास मदत होईल, ज्यामुळे आपणास रिलॅक्सेशन चा अनुभव होईल. आपले शरीर PMS आणि मेनोपॉज दरम्यान रिलॅक्स ठेवणे खूप महत्त्वपूर्ण असते. आपले पाय धूळ, घाण यांच्या संपर्क येत असतात. अशा स्थितीत आपले पाय जास्त करून ड्रायनेस होत असतात, त्याबरोबर पायाला भेगा पडत असतात. अशा स्थितीत फूट मसाज केल्याने या सर्व स्थितीमध्ये सुद्धा सुधार होण्यास आपण फूट मसाज होण्यास मदत होईल. आपण फूट मसाज करता कोकोनट किंवा इतर तेलाचा उपयोग करू शकतो, जे पायांना पर्याप्त नरमपणा येईल आणि मॉइश्चराईज सारखे होत असते. याबरोबर आपले हाताच्या हालचालीमुळे ब्लड सर्क्युलेशनला वाढण्यास मदत होत असते, त्यामुळे पायांची स्थिती यंग राहण्यास मदत होत असते आणि क्रॅक हिल्स सारख्या समस्या सुटण्यास मदत होईल. आपण फूट मसाज करण्यासाठी कोणतेही कोमट तेल किंवा तुपाचा वापर करू शकतो, पण नारियल, सरसो किंवा तिळाचे तेल अधिक प्रभावशाली असतात. आपण खास करून थंडीच्या दिवसात पायांना तुपाने मालिश किंवा मसाज केल्याने खूप फायदा होईल, कारण ह्या दिवसात त्वचा ड्राय होत असते. आपल्या पायांना जॉईंटवर आणि मागील बाजू सांधे जोडवर मसाज चांगल्या प्रकारे करा. ह्याबरोबर आपल्या पायांच्या सगळ्या बोटांना चांगल्या प्रकारे तेल लावा आणि अंगुठेच्या मध्ये हलक्या दाब देऊन मसाज करा. आपल्या पायांच्या खालील भागात हातावर तेल घेऊन मालिश करा. त्यानंतर आपल्या अंगठ्याने दाब देऊन काही वेळ मसाज करा, त्यामुळे आपल्याला अनेक समस्या सुटण्यास मदत होईल.